सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पौष आज पौषशुद्ध अष्टमी निमित्त शाकंभरी शाकंभरी नवरात्राची आज प्रारंभ होत आहे. शारदीय नवरात्र हे तुळजाभवानी मंदिर संस्थानाच्या वतीने जिल्हाधिकारी महोदय यांच्या हस्ते करण्यात येते. तसेच शाकंभरी नवरा शाकंभरी नवरात्र पौष महिन्यामधील हे पुजारी वर्गांसाठी आहे. पूर्वीच्या काळी या महिन्यामध्ये गर्दी कमी असायची, त्यामुळे हे नवरात्र मोठ्या उत्साहात पुजारी वर्गांना कुलाचार करण्यात यावा हा हेतू मनात ठेवून पुजारी वर्गांनी हे नवरात्र चालू केलं. त्याचाच आ, आ आज देवीची सकाळी सिंहासनावर प्राणप्रतिष्ठापना झाली. त्यानंतर आता बारा वाजता देवीची आरती झाल्यानंतर देवीचीचा मंगल कलशचे पूजन करून आत्ताच नुकतीच घटस्थापना झाली व आताच ब्राह्मणाची अनुष्ठानाची वर्णी देण्याची विधी अवघ्या काही क्षणातच सुरू होत आहे. तरी.
उत्सवाला सुरुवात झाली, नेमके काय विधी आहेत, शाकंभरी म्हणजे काय?
शाकंभरी देवी म्हणजे या ठिकाणी या आपल्या परिसरामध्ये जी शाकाहार पदार्थ आहेत सगळे या ठिकाणी त्याचं पूजा अर्चा, उदाहरणार्थ भाजीपाला असेल, कडधान्य असतील, या भागामध्ये जी प्राधान्याने पिकणारे पिकं आहेत त्या पिकाचा फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, मुळा असेल, कणसं असतील व गव्हाचे पीक असेल, याचं प्रतीक म्हणून शाकंभरी नवरात्रामध्ये शाकंभरी देवीच्या नावानं त्याची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. या ठिकाणी आज घट घटस्थापना तुळजाभवानी मंदिरात पारंपरिक पद्धतीने संपन्न झाली. धार्मिक सोहळा संपन्न झाला.
आज घटस्थापना, आज घटावर कडधान्य जे ज्वारी असेल, गहू, हरभरा, जवस, करडी अशा कडधान्याची घटावर रोपण केलं जातं आणि या ठिकाणी त्याला घटाला अलंकार आज साधे अलंकार आज सहा नंबर डबा असतो.
कुठले अलंकार असतात?
आज पुढच्या याला चौथ्या माळ्यापासून मा अलंकार महापूजा, रथ अलंकार महापूजा आहे, शेषशाही आहे, महिषासूर मर्दनी आहे, त्याचबरोबर भवानी तलवार द्यायचा, छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार द्या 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 अलंकार महापूजा या ठिकाणी मांडल्या जातात.
पुढे पुढे अलंकार.
आणि शेषनाथ, त्यानंतर पौर्णिमे दिवशी पूर्णाहुती होते होमावर. या ठिकाणी सहस्त्रचंडी यज्ञ या ठिकाणी संपन्न होणार आहे.